खासदार नारायण राणे यांनी चिपळूणमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध महत्त्वाच्या विषयांवरती भाष्य केलंय. यामध्ये त्यांनी मुख्यत्वे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती हल्लाबोल केलाय, तर नितीन गडकरी यांच्या पंतप्रधान पदाच्या गौप्यस्फोटावरती बोलण्यास नकार दिलाय. संजय राऊत यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधलाय, तर शरद पवार यांच्या लाडक्या बहीण टीकेवरती नारायण राणे यांनी उत्तर दिलंय. याचवेळी त्यांनी रत्नागिरीमध्ये बारसू प्रकल्प पुन्हा सुरू होण्यासाठी प्रयत्न करणार असून रिफायनरी प्रकल्पाबाबत नारायण राणे यांनी मोठं विधान केलंय. तर मशिदीत घुसून मारू या नितेश राणेंच्या वक्तव्यावर देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि सोबतच मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून नारायण राणे यांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात काय म्हणतायत खासदार नारायण राणे.
असं आहे, अजून प्राथमिक अवस्थेत विधानसभेच्या निवडणुकीचा विषय आहे. कुठल्याही पक्षाचे उमेदवार ठरले नाहीत, नुसती चर्चा आहे. का वेळ आता मी सांगितलेल्या विषयावर आपण चर्चा केली तर काहीतरी हे लागेल. निवडणुकीत कशात काय नाही आहेत. कोणाचे उमेदवार ठरतात सांगा, दोन्ही बाजूनी, इकडे तीन आहे तिकडे तीन आहे, अजून वाटणी चालली आहे, आमचे किती तुमचे किती, त्यात आपण का वेळ दवडायचा असं मला वाटतं. तुम्हाला स्पेसिफिक काय विचार विचार आम्ही उत्तर देणार ना. होती मग मी काय बोलणार. नितीन गडकरी माझे मित्र आहेत, त्यांचं राजकीय भाषण होतं का वैयक्तिक मत होतं ते मला माहीत नाही आणि त्याच्यावर मी कॉमेंट्स देत नाही. No comments.
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता.
सॉरी.
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आमचं सरकार आलं की आम्ही जुनी पेन्शन योजना चालू करू.
हां, आलं तर ना, तरला काय अर्थ आहे का? तुम्ही बातम्या उद्या क्वेश्चन मार्क टाकून द्या, कोण वाचेल का तुमच्या बातम्या? जर तरला उत्तर नाही, तो होणारच नाही आहे. बोलायला काय, त्याला बजेट कळतो? उद्धव ठाकरेला बजेट कळतो का? हे पैसे कुठल्या कुठल्या हेडखाली देणार सांग मला. फायनान्स मिनिस्टर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आले होते मुंबईत, निर्मला सीतारामन आल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री एक हे झालं कार्यक्रम, तिथे त्याने एक प्रश्न उपस्थित झाला. उद्धव ठाकरे म्हणतो मला बजेट कळत नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, आणि त्याचं नाव घेता आज संध्याकाळचं जेवावं की नाही का मला कळत नाही. काय ज्या माणसाला अक्कल नाही त्या माणसाचं मुख्यमंत्री व्हायचं आहे, दारोदारी फिरतोय. बाळासाहेब कोणाच्या दारी गेले नाही हो, मातोश्री सगळे नेते आले देशातले. हा दार आहे मला मुख्यमंत्री करा करा.
तर ते म्हणतात की मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही, पण संजय राऊत म्हणतात की तेच होणार मुख्यमंत्री.
दोन म्हणजे महाराष्ट्र आहेत काय, दोघं म्हणजे काय?
संजय राऊत मूर्ख आहे, तो सगळ्यांना कामाला लावतो. सकाळी उठला, ब्रश करायच्या अगोदर खाली येतो आणि प्रेसला भेटतो आणि तुमचे दांडे घेऊन उभे असतात खाली. काय आहे? काय त्यांनी देशाच्या राज्याच्या जनहिताचा कुठला मुद्दा संजय राऊतने मांडला किंवा अग्रलेख लिहिला, मला तो विषय सांगा. काय बोलतो तो? पंतप्रधानापासून टीका, उद्धव आणि पंतप्रधान टीका. तुमची लायकी, पात्रता, गुणवत्ता आहे का त्याच्यामध्ये? जुने कोण नेते बघा, दाख-, दाखवा मला. आपल्यापेक्षा सिनियर ज्येष्ठ माणसाच्या कॉमेंट्सवरून कॉमेंट्स नाही करायचे. आता कोणी करतं? तो आदित्य डायरेक्ट पंतप्रधान काही बोलतो, अजून काही कळत नाही, राजकारण नाही. तुम्हाला हाच एक विषय असेल तर मी पुढच्या वेळेला या विषयावर मला प्रश्न विचारून मी उत्तर देणार नाही. कोणतरी इंटेलिजंट माणूस असेल, त्याचं योगदान असेल महाराष्ट्रासाठी तर मी बोलेन. काही विचारा तुम्ही महाराष्ट्र, माझी तयारी आहे उत्तर द्या. पण हे असले ना ज्यांचं काहीच योगदान नाही हो. अडीच वर्षामध्ये दोन दिवस मंत्रालयात गेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून. तुमच्या कुठल्या चॅनलला आहात?
एबीपी एबीपी
हा, किती जाता? एक दिवस का दोन दिवस महिन्यातून? रोज जाता ना?
हो.
मग गेलात नाही, आठ दिवस पगार मिळेल का? मग याला फुकटचं मानधन खाल्लं त्यांनी अडीच वर्षाचं.
अं,
काय म्हणाल्याला?
जरा खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा चिपळूणमध्ये येत आहे.
नाही नाही, ते जाऊ दे हो, चिपळूण तो आलोच आहे, मी ते बोलेन नाही. उद्धव ठाकरेच्या अडी अडीच वर्षात दोनदाच गेला आणि अडीच वर्षाचं मानधन खाल्लं, याला काय म्हणाल? तुमच्याकडे शब्द नाही, पण पत्रकार आम्हाला प्रश्न विचारतात.
त्या मुद्द्यांना महत्त्व देत आहे.
मी याच्या अगोदर एक प्रेस घेतली होती, त्यात मी म्हणालो मुळात मग एक तर मी विकास आणि वाहतूक याला महत्त्व होतं. विकास करायचा असेल तर त्या शहराला, त्या जिल्ह्याला, त्या राज्य देशाला वाहतूक व्यवस्था आदर्श पाहिजे. आणि म्हणून इथला हायवे आणि ॲप्रोच रोड यासंबंधी मी मीटिंग घेणार कलेक्टर आणि संबंधित डिपार्टमेंटची. नैसर्गिक आपत्ती, चिपळूणच्या पूर परिस्थितीवर, पाण्याच्या प्रश्नावर या संबंधीच्या मीटिंग घ्यायचं मी ठरलेलं आहे. कलेक्टरला पत्र दिलेलं आहे. रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. इथे शेती होते, अनेक प्रकारची फळंही निर्माण होतात, पण बाय प्रोडक्ट नाही आहे.
फळं जशी तशी विकली जातात आणि त्याच्यामुळे बाय प्रोडक्टमुळे अधिकचे पैसे जे मिळतात, आंबा जसं तसा विकला तर पाच ते दहा रुपयापर्यंत क्रॉफर्ड मार्केटला पैसे मिळतात. तोच मँगो पल्पमध्ये गेला तर पन्नास रुपये पण एका आंब्यामागे मिळते. आणि म्हणून बाय प्रोडक्टला आपल्या शेतकऱ्यांना प्रवृत्त करणं, त्यासाठी आवश्यक ती मदत, लोन, मशिनरी उपलब्ध करणं आवश्यक आहे.
दादा, मगाशी तुम्ही चर्चेला एक मुद्दा मांडला होता की ते आपल्याला काही औषधी वनस्पती असतील तर त्या विषयावर आपण काम करू. आपला जो दसपटी भाग आहे ना, नांदिवसे ओढ वगैरे, तर त्या परिसरामध्ये बऱ्यापैकी औषधी वनस्पती सापडतात. तो एरिया जर प्रिझर्व केला,
आणि अख्ख्या अख्ख्या जिल दोन्ही जिल्ह्याच्या सगळ्या जंगलात आणि आपण दसपटीचं नाव देऊ त्यांना, सर्वेवर येतील त्यांना करू, सगळीकडे करणार. आणि मग जिथे औषधं जवळ मोठ्या प्रमाणात सापडतील असा तालुका म्हणा, तर त्याच्या जवळपास कंपनी होईल, ट्रान्सपोर्ट खर्च किंवा कॉस्ट वाढू नये म्हणून.
होय, तो झाला.
आणि ते सगळं गणित आम्ही केलेलं आहे. आणि मग त्यासाठी जेव्हा येऊन जातील तो रिपोर्ट बघू आणि बसू आपण.
आत्ता जो आपला नदीच्या गाळाचा विषय झाला, पहिल्या प्लॅननुसार पहिल्या प्लॅननुसार
मला माहीत नाही, मी आता आलो असेल ब्रिजवर, पण ते अमुकच ब्रिजवर तुम्ही बोलता, मला माहीत नाही.
नाही नाही अजून काय झाला नाही आहे तो ब्रिज, काम चालू आहे हायवेचा ब्रिज.
पडला गेलो.
तो पागेपर्यंत होता, परंतु नंतर तिथल्या लोकांनी विरोध केला आणि आता परत डिमांड चालू आहे की तिथपर्यंत घ्या, म्हणजे तो स्ट्रेट जाईल पुढे. तर त्याच्यावर जरा विचार
एक साईटवर विरोध झाला, तिथे मागच्या वेळेला गेलो होतो मी चालत. एक ब्रिज आहे आणि तिथून तिथे विरोध झाला, मग लोकांनी, स्थानिक लोकांनी दाखवलं.
मशीन लावून का करता येईल तो एक विषय.
नाही काय काढू ना एक आपण हो भी
आणि आणि वैतरणा आणि वाशिष्ठी जिथं एकत्र संगम होतो त्या ठिकाणी जलसंपदा विभागाचा एक प्लॅन असा आहे की तिथे म्हणजे टनेल सहा किलोमीटरचं टाकायचं, बारा मीटर याच्यामध्ये. तर त्याला आपल्याकडून फंड किंवा हे झालं तर ह्या मीटिंग
नाही नाही मी डिपार्टमेंटकडून हे प्रस्तावाची माहिती मागून घेईन आणि फंडच कमी असेल तर केंद्र किंवा राज्य सरकारच्या तिजोरीतून उपलब्ध करून देईन.
हो फंड कमी
मी ती साईट पाहिली आहे. मी जेव्हा मंत्री होतो, महसूल मंत्री, ती साईटवर गेलो होतो मी.
हो बघितलं
अं, दादा, वाहतुकीचा मुद्दा आता तुम्ही उपस्थित केला. यावर्षीचे गणपती देखील अं, चाकरमान्यांच्या खड्ड्यातून गेले.
चाकरमान्यांना कोकण कळलं पाहिजे ना, येतो जातो कसा कोकण आहे, त्या कोकणासाठी काहीतरी करायला पाहिजे. दुसऱ्याला सुचवणं सोपं असतं हो, पण आपण काहीतरी करायला पाहिजे याचं प्रबोधन व्हावं यासाठी ठेवले असतील. खड्ड्यात गेला कोकणात दिलं नाही, माझं लक्ष आहे आणि मी ते करणार.
तर हा ब्रिज पुढे.
दादा, तुमच्या वक्तव्यातून असं येतं की बेरोजगारांना रोजगार मिळावेत, व्यवसाय हवेत. बारसू रिफायनरीबद्दल तुमचं मत काय?
हां,
बारसू रिफायनरीबद्दल मत काय तुमचं?
मग ते व्हावी.
व्हावी आणि मी मदत करणार. माझं पुरी साहेबांशी बोलणं झालंय, संबंधित मंत्र्यांशी. त्यांनी सांगितलंय की तिथे जर अडचण होणार नसेल तर मी त्या कंपनीशी बोलेन आणि त्यांनी कन्सर्ट दिल्यावर ते आपल्याला परवानगी देतील आणि त्या मी उभा राहणार.
कसं दादा, कंपनीने माघार घेतल्याची चर्चा आहे.
ऐकून घ्या, म्हणूनच सांगतो, पुरी साहेब परत बोलतील त्यांच्याशी, या वातावरण घेतली होती, त्यांना परत विश्वास देतील की तुम्ही बाबा आता असं काय होणार नाही, आम्ही सगळे तुम्हाला आवश्यक प्रोटेक्शन देऊ. आणि त्याप्रमाणे आम्ही पोलीस आणि स्थानिक लोक मदत मध्ये खासदार झालो, पावसाळा सुरू झाला, हेवी रेन वगैरे आत्ता या दोन चार दिवसात थोडं कमी झाले.
दादा.
या संबंधी हे प्रोजेक्टला मी भेट देईन, प्रोजेक्टची माहिती घेईन एम I D सीची, आणि तिथे इंजिनिअरिंग कारखाने येणार असतील तर एक पियुष गोयल, उदय सामंत यांना सांगून जे कारखाने वेटिंग लिस्टवर आहेत त्यांना आपण भेटू, मी भेटेन व या तुम्हाला काय पाहिजे मदत करू. काही लोकांना फायनान्स, काही लोकांना जागा आणि तिसरी गोष्ट त्यांना सरकारची सवलत, या तीन गोष्टी लागतात कारखान्यांना. मी त्याच्यात जे येऊ घातलेले आहेत त्यांना मी तिन्ही गोष्टी सहकार्य करू शकतो.
नाही, पण दादा, तुम्ही हे उद्योगमंत्री असताना घोषणा केली होती, अनेक लोकांनी प्लॉट अडकवून ठेवलेत, केवळ वापरत नाही, ते परत काढून ते ज्यांना गरज आहे त्यांना देऊ.
नाही नाही ऐकून घ्या, नोटिसा दिल्या, काही लोकांनी एस टी वेळ मागितला अजून, कारण काय एक पिरियड असतो की एवढ्या तीन वर्षात तुम्ही डेव्हलप नाही केलं तर सरकार परत घेईल. तर परत घेताना तेवढ्यात त्यांच्यामध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये अनेक समस्या आल्या, तो काळ आपण वगळला, ती दोन अडीच वर्ष त्यातून वगळल्यामुळे त्यांना ती सवलत मिळाली. त्याच्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात बाप असल्यामुळे आक्रमक आहे मी. त्याच्यापूर्वी मी बरीच वाक्य अशी बोललेलो आहे. काय हो, त्यांनी काही बोललं चालतं, त्याने आमच्या महिला मुलींवर अत्याचार केले चालतात, किती आपल्या हिंदू लोक रस्त्यावर येतात, किती हलल करून मारला मै तरुण मुलींना, त्या का नाही आमच्या भावना तीव्र होत. नितेश राणे बोलला मस्जिद घुसून लगेच आपले लोक प्रश्नाचा भडीमार करतात. ठीक आहे, वाक्य चुकलं, आम्हाला सगळ्यात मुसलमान वाईट नाही, आमचे भारतीय नागरिक म्हणा किंवा भारताबद्दल प्रेम असणारे मुस्लिम आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण आमच्या समाजावर, आमच्या हिंदू धर्माच्या महिलांवर अत्याचार होतो तेव्हा बाजू ही राष्ट्रप्रेमी मुस्लिम का घेत नाहीत, का घेत नाही?
त्यामुळे नितेश बोलला, मी त्या सुधारणा केली, त्यांनी केली, पण आज नितेश तोंड बंद करेल, अनेक नितेश तयार होतील ना, नारायण राणे तयार होतील ना. किती दिवस सहन करणार? तुम्ही जर ती एक केस कुठलीही घ्या, त्यांनी हलाल करून मारलेली, आपण ऐकू शकत नाही. प्रत्यक्ष तो व्हिडिओ पाहिला तर काय होईल?